मालेगाव भारतीय जनता पार्टी मालेगाव शहर अध्यक्षपदी पुन्हा देवा पाटील यांची नियुक्ती. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याच्या संघटनात्मक निवडणुका पार पडल्या. त्या अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व मंडल अध्यक्ष पदाच्या निवडणुका घेतल्या गेल्या. त्याच अनुषंगाने मालेगाव शहर मंडल अध्यक्षांची देखील मागील काळात निवडणूक घेण्यात आली. त्यात देवा पाटील यांची पुन्हा निवड करण्यात आली. तसे पत्र आज जिल्हाध्यक्ष निलेश कचवे यांच्याकडे प्राप्त झाले. प्रदेशाच्या कार्यक्रमानुसार आज शहर कार्यालय येथे सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्या बैठकीत प्रदेशाकडून देवा पाटील यांच्या आलेल्या नावाची रीतसर घोषणा करण्यात आली. देवा पाटील यांचे नाव जाहीर होताच कार्यालयात जल्लोष करण्यात आला. पाटील व त्यांचा सत्कार करत अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. यावेळी तुषार शेवाडे, हरिप्रसाद गुप्ता, नंदुतात्या सोयगावकर, भरत पोफडे, सुधीर जाधव, भाग्य वैद्य, मुकेश झुनझुनवाला, शरद पानपाटील, बापू वाघ, गौरव बच्छाव, राजेंद्र गायकवाड, नूरभाई खान, स्वप्नील भदाणे, सोनू दाभाडे, अमोल निकम, सुरेखा भुसे, प्रतीक्षा भोसले, निलिमा पाटील, रजिया खान, कल्पना पाटील, मनीषा खैरनार, जगदीश गोरे व मोठ्या प्रमाणात भाजप पदाधिकारी उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.